तर मित्रांनो, आपण एकाच पिठापासून 3 रेसिपी करणार आहोत आणि एकदम चटपटीत आणि खूप कमी वेळामध्ये होऊन जातात आणि जिभेची चवही वाढते. अशा पद्धतीने मी आज तुम्हाला 3 रेसिपी एकाच पिठापासून दाखवणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, मी येथे उडदाची डाळ घेतलेली आहे. उडदाची डाळ मी 4 तास छान अशी भिजू घातली होती. त्यानंतर मी एक कांदा घेतलेला आहे, एक हिरवी मिरची, अद्रकचा अर्धा तुकडा आणि थोडीशी कोथिंबीर. आता मी हे मिक्सरला छान असं ग्राइंड करून घेणार आहे. तर मित्रांनो, मी येथे मिक्सरला छान असं बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. आता मी एका बाउलमध्ये छान असं हे ट्रान्सफर करून घेणार आहे. तर आता आपण याला छान असं मिक्स करून घेणार आहोत आणि छान असं हे वरती यायला पाहिजे, इतकं छान असं आपल्याला हे फेटायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये एक छान अशी फेटल्यानंतर हवा निर्माण व्हायला पाहिजे आणि एक वेगळीच लेअर निर्माण होते याच्यामध्ये. त्यामुळे या पिठाला कमीत कमी 10 मिनिटं छान असं फेटून घ्यायचं. हे बघा, मी तुम्हाला दाखवते, अगदी फ्लफी फ्लफी होतं आणि खूप छान याच्यामध्ये हवा भरल्या जाते.
तर मित्रांनो, छान असं हे 5 ते 10 मिनिटं छान असं फेटून
फेटून घ्यायचं. संपूर्ण पीठ असं फेटल्यानंतर वरती यायला हवं. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवल्या पद्धतीने तुम्ही एका डायरेक्शननी छान असं फेटा. हे बघा, किती सुरेख हे पीठ होत आलेलं आहे. आणखी 5 मिनिटं मी छान असं याला फेटून घेणार आहे. आता मी तुम्हाला एक डेमो दाखवते. हे बघा, इतकं सुरेख हे पीठ झालेलं आहे. म्हणजे आपण तेलात टाकल्याबरोबर छान असं हे फुलून यायला पाहिजे आणि याच्यामध्ये हवा निर्माण झाल्यामुळे हे छान असे वडे होतात. तर मित्रांनो, चवीपुरतं मीठ घालूया आणि छान एकदा मिक्स करून घ्यायचं. तर मित्रांनो, छान असं कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. आता याच्यामध्ये आपण वडे तळून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी येथे दही वड्याची रेसिपी बनवणार आहे पहिली. तर त्यासाठी आपण आता वडे बनवून घेऊया. तर तेल थोडंसं हलकंसं गरम ठेवायचं सुरुवातीला, नंतर गॅसची फ्लेम हाय करून घ्यायची आणि तुम्हाला ज्या शेपमध्ये हवे, लहान मोठे, त्या शेपमध्ये तुम्ही येथे वडे सोडायचे. तर मी येथे थोडे मोठ्या साईजचे वडे सोडणार आहे, जेणेकरून ते छान अशी प्लेटिंग दिसते. तर मित्रांनो, आपण वडे दुसऱ्या साईडने छान असे अलटीपलटी मारून घेतलेले आहे आणि छान आता हे वडे होत आहे. तुम्ही बघू शकता, छान असे मस्त हे फुलत आलेले आहे आणि हलकासा याला आपल्याला गोल्डन कलरपर्यंत येऊ द्यायचं आहे आणि मग हे काढून घ्यायचे आहे. तर मी अलटीपलटी मारून घेणार आहे.
तर अशा पद्धतीने मित्रांनो छान आपले हे वडे तयार झालेले आहे. तुम्हाला मी एकदा दाखवून देते, हे बघा. आणि छान असं तेल नितळून घ्यायचं याचं, तर एकही वडा तेलकट झालेला नाही आहे, इतका सुरेख हे वडे होतात. तर मित्रांनो मी याच पिठाचे छान असे मेंदू वडे पण पाडून घेणार आहे. तर मी आता तेलामध्ये छान असे मेंदू वडे टाकून घेते. तर तुम्हाला ज्या शेपमध्ये हवे त्या शेपमध्ये तुम्ही याच पिठापासून मेंदू वडे तयार करू शकता. तर मी येथे 2 मेंदू वडे सोडलेले आहे. आता हे छान असे तळून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपले छान असे मेंदूवडे तयार झालेले आहे. ते एकदा अलटीपलटी मारून घेणार आहोत आणि छान असं गोल्डन कलर येईपर्यंत याला छान असं तळून घेणार आहोत. तर मित्रांनो मी आता पुन्हा कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे. तर मित्रांनो मी याच पिठापासून अगदी कांदे भजे आपण जसं बनवतो अगदी तशा पद्धतीने मी येथे छान असे भजी तयार करून घेणार आहे याच पिठापासून. तर यामध्ये मी कांदा, हिरवी मिरची आणि कोथिंबीर ॲड केलेला आहे बारीक चिरून. आणि छान असे आता तुम्हाला ज्या शेपमध्ये पाहिजे त्या शेपमध्ये तुम्ही भजे तयार करून घ्यायचे. तर अशा पद्धतीने मित्रांनो छान असे पलटी मारून घ्यायचे आणि एक साईडने छान असे होऊ द्यायचे. तर माझी एक साईडने मी याला छान असे होऊ दिले होते, आता दुसऱ्या साईडने पण आपण याला छान असं होऊ देणार आहोत. तर मित्रांनो अलटी पलटी मारून घ्यायचे मध्ये मध्ये आणि छान असं हे तळून घ्यायचे हलक्या गॅसवर. तर या ठिकाणी मी गॅसची फ्लेम हाय केलेली नाही आहे, एकदम स्लो फ्लेमवरच आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. आणि शेवटी तुम्ही एका वेळेला गॅसची फ्लेम हाय करू शकतात. तर छान असे ते आतून पण खुसखुशीत व्हायला हवे, वरतून पण ते छान असे कलरही छान सोडायला हवा आणि वरची परतही छान अशी खुसखुशीत व्हायला हवी. कारण की आपण जेव्हा हे भजी टाकतो तर उडदाची भजी थोडीशी जाड असल्यामुळे ती आतून पण शिजायला थोडा टाईम लागतो. त्यामुळे ती तळताना जर जास्त गॅस हाय असला तर ते भजे आतून कच्चे राहतात. त्यामुळे सुरुवातीला गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आणि नंतर शेवटच्या स्टेजला गॅसची फ्लेम हाय ठेवायची. तर छान आपल्या उडदाच्या डाळीचे भजेसुद्धा झालेले आहे. अतिशय सुंदर हा कलर सुटलेला आहे आणि एकही भजा हा तेलकट झालेला नाही आहे, लक्षात घ्या. तर अशा पद्धतीने छान असे आपले भजे झालेले आहे. मी तुम्हाला एकदा दाखवते. छान असं तेल नितळून घ्यायचं. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपले 3 प्रकारचे भजे झालेले आहे. त्यातला एक प्रकार म्हणजे दही वड्यासाठी आपण साधे प्लेन आपण वडा तयार केला होता, त्यानंतर भजी तयार केली होती त्याच पिठापासून आणि मेंदू वडा.
चला तर मित्रांनो, दही वड्याची प्लेटिंग करून घेऊया. तर मित्रांनो, मी दही वडेसाठी छान असे प्लेन वडे तयार केले होते. यामध्ये मी कुठलाही कांदा वगैरे ॲड केलेला नाही आहे, फक्त प्लेन आपण वडे उडदाच्या डाळीचे तळून घेतले होते. तर आता हे छान असे प्लेटिंग करून घ्यायची. यामध्ये आता मी वरतून छान असं दही ॲड करणार आहे. तर मित्रांनो, दही वडे छान असे भिजण्यासाठी आपण दही घेतलेलं आहे आणि ह्या दहीमध्ये मी थोडीशी साखर ॲड केली होती. जर तुम्ही साखर नाही खात असाल तर तुम्ही स्किपही करू शकतात, पण मी इथे गोड दही करून घेतलं होतं आणि छान असं संपूर्ण भिजू घातलेले आहे हे वडे दह्यामध्ये. याच्यावर आपण काळं मीठ, त्यानंतर लाल तिखट, धने जिरे पावडर आणि सेंधा नमक अशा पद्धतीने आपण ॲड करणार आहोत. आणि तुमच्याकडे जर बारीक शेव असेल तर नक्की ॲड करा, मी इथे स्किप केलेली आहे. अशा पद्धतीने आपले दहीवडे हे तयार झालेले आहे. आणि याच्यावर छान असं गार्निशिंगसाठी मी छान असं गार्निशिंगसाठी वरतून कोथिंबीर ॲड केलेली आहे. तर बघा मित्रांनो, इतकी सुरेख ही प्लेट झालेली आहे, तर तुम्ही नक्की तयार करून बघा. तर मित्रांनो, मी याच पिठापासून मेंदूवडे तयार केलेले आहे. आता मेंदूवडे म्हटले तर यासोबत आपल्याला चटणी लागते. तर मित्रांनो, मी येथे एक वेगळ्या प्रकारे चटणी तयार करून दाखवते. तर येथे मी शेंगदाणे घेतलेले आहे आणि यामध्ये गुळाचा खडा घेणार आहे. तर मी ते हिरवी मिरची स्किप केलेली आहे. जे लोक चटणी वगैरे खात नाही, हिरवी मिरची वगैरे खात नाही, तर त्यांच्यासाठी अतिशय उत्तम असणार आहे. मी येथे फक्त कोथिंबीर, गुळाचा खडा आणि थोडीशी शेंगदाणे घेतलेले आहे. अशा पद्धतीने आता हे मिक्सरला मी लावून घेणार आहे आणि चवीपुरतं मीठ ॲड करणार आहोत. यामध्ये छोटासा असा अद्रकचा तुकडा ॲड करून घेणार आहोत. तर या चटणीमध्ये आपण हिरवी मिरची वगैरे काही ॲड करत नाही आहे, तर तिला थोडासा वेगळा टेस्ट पण यायला पाहिजे आणि तिखटही लागायला पाहिजे, त्यामुळे मी अर्धा तुकडा आल्याचा घातलेला आहे. तर मिक्सरला छान अशी ही हिरवी चटणी मी करून घेतलेली आहे. मित्रांनो, अतिशय सात्विक ही हिरवी चटणी आहे आणि या वड्यांसोबत आपण हिला सर्व करू शकतो. तर अशा पद्धतीने मी एक हेल्दी येथे चटणी बनवलेली आहे. जे डाईट करताय तर त्यांनी इथे साखर मी स्किप केलेली आहे, गुळाचा वापर केलेला आहे आणि खूप पौष्टिक अशी आहे जे डाईट करत असेल त्यांच्यासाठी. तर अशा पद्धतीने मित्रांनो, आपली या पिठापासून मेंदूवड्याची डिश पण तयार झाली आहे. तर मित्रांनो, याच पिठापासून मी छान अशी भजी तयार केलेली आहे. तर आपण जसं कांदा भजी करतो अगदी तसंच याचं फिलिंग मी मध्ये टाकलेलं आहे. यामध्ये कांदा, हिरवी मिरची आणि कोथिंबीर ॲड केलेले आहे आणि हे खूप छान असे उडदाच्या डाळीचे भजे लागतात. आणि आता याला छान असं क्रंचीनेसपणा किंवा आपण छान असं चटकदारपणा याला देऊया. तर यामध्ये मी दही ॲड केलेली आहे, तर ही गोड दही होते आणि यावर मी छान अशी हिरवी चटणी ॲड करणार आहे.
आता यावर मी छान असं काळं मीठ ॲड करणार आहे, थोडीशी लाल तिखट ॲड करणार आहे आणि थोडीशी यावर धने जिरे पावडर ॲड करणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने छान अशी आपली ही चाट तयार झालेली आहे. भज्याची तिसरी थाळी तयार झालेली आहे आणि यावर छान असं कोथिंबीर गार्निशिंगसाठी ठेवलेली आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपल्या तिघी पण रेसिपी तयार झालेल्या आहे, दही वडे, मेंदू वडे आणि उडदाच्या डाळीचे भजे. अशा पद्धतीने मी एकाच पिठापासून छान अशी रेसिपी तयार केलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.